आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
माझ्या लेकराचं मला न्याय पाहिजे बाई. माझ्या लेकराची काय तर सोय करा बाई. माझ्या लेकराच्या काढायचे. सात महिने झाले लेकरू शाळेला आहे. महिन्याला एक बऱ्या भेटायला लेकरावाला. पोलिसाला भेटायला आता दहा तारखेला भेटायला जायचं होतं. माझ्या
काय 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 मागणी काय आपली?
माझी मागणी, आरोपी इथं समोर पाहिजे, आरोपी इथं समोर पाहिजे. माझ्या जीवाला जीवाला जीव द्यायचा. माझ्या बाळाचा जीव गेलाय तसा त्यांचा जीव इथं गांधी चौकात घालायचा.
काय म्हणले पोलीसवाल्यांनी? काय म्हणले?
पोलीस सगळे साथच देतो म्हणाल ते, साथच देतो म्हणाल ते, पण कसं देते ते? त्यांना इथं लय घटना घडल्या त्या तशा सर, अजून कुणाला न्याय मिळाय नाही. पण मी न्याय घेतल्याशिवाय जाणार नाही इथून. तिथं आरोपी आम्हाला नऊ वाजता निरोप आला, दवाखान्यात या, काय झालंय म्हणून सांगितलं नाही त्यांनी, नुसतं सांगितलं या तुम्ही, या तुम्ही.
तुम्हाला कधी निरोप आला काल पोलिसांचा? काय मागणी काय?
आरोपीला इथं उभा करायचं, तिथं जाळायचं आरोपीला, आरोपीला जाळायचं. कुणाला कोण दिलाच पाहिजे.
वहिनी, किती वहिनी नेम भाऊ आहे तुमचा.
नाही
काय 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 नेमकं प्रकार झाले काय सांगता का काय?
नाही, त्या पुरीच्या ज्या पुरीला मारलं त्यांनी प्रत्येक लोकांना जर असं केलं तर सरकार काय नाही देत नाही त्यांना, बरोबर आहे का? अहो, काय आता सरकार काय आरोपी लोकांना काहीच करणार नाही. आणि त्यांना सजा देता हे देता, काय सजा देणार? त्यांनी आरोपी त्या पुढे द्यावं, तेव्हा ह्यांच्या पुरीची मोठा करावं. त्या आरोपी ह्यांच्या ताब्यात द्यावं त्यांनी. काय ह्यांच्या आई वडील त्या आरोपीला काय करायचं ते करू द्या. तेवढे आमच्या ताब्यात द्या, आम्हाला नाही दुसरं बाकी पाहिजे. आम्हाला आमच्या ताब्यात द्या. ते अत्याचार केले लोक सगळे. आमच्या आम्ही न्याय करता, तुम्ही न्याय देऊ नका आम्हाला आमच्या.
जनहित मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.